नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी आहे चोवीस ते पंचवीस जून रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश्य वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस आपल्याला चोवीस व पंचवीस जून रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, चोवीस आणि पंचवीस जून या दरम्यान हवामान खात्याने ठिकठिकाणी राज्यात पावसाचे रेड आणि ऑरेंज अलर्ट दिले आहेत. तरी काही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी या दरम्यान होईल, तर राज्यातील काही भागात मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस चोवीस आणि पंचवीस जून या दरम्यान राहणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून, गावातून बघत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, संपूर्ण कोकणात मोठी अतिवृष्टी राहील. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्टीतील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला चोवीस व पंचवीस जून रोजी मोठी अतिवृष्टी व विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात सुद्धा आपल्याला मोठा पाऊस या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, चिखली, माजलगाव, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड या सर्वत्र परिसरात आपल्याला चोवीस व पंचवीस जून दरम्यान पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर या भागात मुसळधार पाऊस चोवीस आणि पंचवीस जून दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, विटा, जत, इंदापूर, अहिल्यानगर, सांगली या भागात मात्र ढगाळ वातावरणाचा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील आपल्याला वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, खामगाव, मूर्तिजापूर, पुसद, वाशिम, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस चोवीस व पंचवीस जून रोजी झालेला पाहायला मिळेल. तर ही होती मित्रांनो चोवीस आणि पंचवीस जूनची महत्त्वपूर्ण अपडेट. आपल्यासोबत इतरांना पण नक्की शेअर करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.